तुमची पण चकली तळल्यानंतर मऊ पडते, फार तेलकट होते का? मग या पद्धतीने भाजणी जरूर ट्राय करा. महिनाभर खमंग खुसखुशीत राहणारी, अजिबात तेलकट न होणारी आणि मऊ तर अजिबात पडत नाही अशी ही चकली जर बनवायची असेल तर त्यासाठी भाजणी देखील योग्य पद्धतीने बनवणं गरजेचं आहे. आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये खमंग खुसखुशीत भाजणी आणि त्यापासून मस्त काटेदार अशा चकल्या देखील बनवणार आहोत. एक किलोच्या प्रमाणामध्ये चकलीची भाजणी बनवायची. कपाने मोजून घेतलं तर चार कप आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो कोणताही जाड किंवा रॅशनचा तांदूळ वापरू शकता. मी रॅशनचा तांदूळ वापरला आहे, तो स्वच्छ धुवून सुकवून घेतला. त्याच कपाने एक कप चण्याची डाळ घ्यायची आहे आणि एक कप यामध्ये फुटाण्याची डाळ घालायची. फुटाण्याची डाळ घातल्यामुळे चकली खुसखुशीत होते, अजिबात तेलकट होत नाही आणि मऊ देखील पडत नाही. त्यामुळे फक्त चण्याची डाळ न घेता डाळवं जरूर वापरा. पाऊण कप मुगाची डाळ घातली आहे. पाव कप घालायचा आहे यामध्ये उडीद डाळ. उडीद डाळ जास्त घालायची नाही, त्यामुळे चकली खुसखुशीत नाही तर कडक होते. अर्धा कप घेतले आहे पोहे आणि पाव कप साबुदाणा. बस एवढंच साहित्य आपल्याला भाजणी बनवण्यासाठी लागतं. साबुदाणा फार जास्तही वापरायचा नाही बरं, नाहीतर चकली कडक होते. मसाल्यांमध्ये अर्धा कप धने, चार टेबलस्पून जिरे आणि पाच ते सहा लवंग किंवा काळी मिरी ही एक ते दोन वापरू शकता. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून सुकवून घेतला, पण ज्या डाळी आहेत त्या मात्र फक्त सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या. डाळी धुवून सुकवून घेण्याइतपत जर तुमच्याकडे वेळ असेल तरच डाळी धुवून घ्यायच्या, नाहीतर त्यामध्ये जर ओलसरपणा राहिला तर भाजणी खराब होते आणि चकली मऊ पडते. मी डाळी फक्त पुसून घेतल्या आहेत. लगेचच हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं. भाजण्यासाठी एखादं जाड तळाचं भांडं वापरायचं. त्यामध्ये आपण सुरुवातीला तांदूळ भाजून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. पाच मिनिटं तांदूळ चांगले भाजून घेऊया, पण रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. छान कुरकुरीतपणा त्यामध्ये येतो. काढून सुती कपड्यावर सुकायला ठेवायचा आहे, तोपर्यंत डाळ भाजून घेऊ. चण्याची डाळ भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. रंग बदलेपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत डाळ भाजून घेतली. मूग आणि उडदाची डाळ ही सोबतच भाजून घ्यायची. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे अगदी सगळं साहित्य भाजेपर्यंत. हलकासा रंग बदलला की लगेचच डाळी काढून घ्यायच्या. त्यामध्ये साबुदाणा भाजून घेतला. हलकासा भाजून झाला की लगेचच पोहे घालायचे. पोहे आणि साबुदाणा एकसोबतच भाजून घ्यायचा. खमंग खुसखुशीत अशी चकली बनवण्यासाठी यामध्ये पोहे आणि साबुदाण्याचा वापर जरूर करा, पण जास्त प्रमाणात वापरायचे नाही. आता हेही काढून घ्यायचं. लगेचच यामध्ये फुटाण्याची डाळ भाजायची. तशी ही डाळ भाजलेलीच असते, पण छान खुसखुशीत किंवा हलकासा ओलसरपणा जर त्यामध्ये असेल तर तो निघून जावा म्हणून भाजून घ्यायची. हे सगळं साहित्य भाजून झालं की सगळ्यात शेवटी मसाले भाजायचे, ज्यामध्ये धने, जिरे आणि थोडीशी लवंग घेतली. दोन ते तीन मिनटं धने जिरे चांगले भाजून घेतले, तेही थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. कमीत कमी अर्धा तास तरी हे सगळं साहित्य पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच भाजणी दळून आणायची. पण या भाजणीमध्ये आज आपण हा वेगळा पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे हळकुंड. तर मध्यम आकाराचं हळकुंड होतं, त्यातलं अर्धच मी भाजणीमध्ये वापरलं आहे. फार जास्तही हळद घालाल तर चकली तळल्यानंतर काळसर होते. ही पद्धत माझ्या आजीची आहे.
सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर घरीच घरघंटीवरनं भाजणी दळून घ्यायची, पण दळताना थोडीशी जाडसरच दळायची आहे. गव्हाच्या पिठावर मात्र दळायची नाही. भाजणीला रंग बघा, छान सुरेख आणि सुगंधित अशी भाजणी तयार होते. दळताना सांगितल्याप्रमाणे हलकीशी रवाळ ठेवा, त्यामुळे चकली छान काटेदार होते. आता जे काही साहित्य आपण घेतलं होतं त्यामध्ये बरोबर एक किलो भाजणी तयार झाली आहे. तयार केलेली ही भाजणी यामध्ये कोणतेही मसाले वापरलेले नाही, म्हणजे लाल तिखट मीठ असेल तर नुसतीच भाजणी पाव किलो, अर्धा किलो, एक किलोच्या प्रमाणामध्ये व्यवस्थित पॅकिंग करून ती सुद्धा तुम्ही विकू शकता किंवा मग यामध्ये सगळे मसाले ॲड करून म्हणजे चकलीचं प्रीमिक्स बनवून ते सुद्धा तुम्ही विकू शकता. तर आज आपण हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघूया. कपामध्ये भाजणी भरताना थोडीशी दाबूनच भरायची, हलक्या हाताने भरायची नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण चुकतं आणि जे काही आपण मसाले घालणार आहोत त्याचं देखील. तर बरोबर कपाने मोजून तीन कप इथे मी भाजणी घेतली आहे. आता यामध्ये सगळं साहित्य घालायचं म्हणजे हे चकलीचं प्रीमिक्स तयार होईल. एक टेबलस्पून म्हणजे पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा वापरतो तो एक चमचा या प्रमाणामध्ये हे साहित्य मोजून घ्यायचं. तीन टेबलस्पून फक्त लाल मिरची पावडर आहे, चटणी वापरू नका कारण त्यामध्ये कांदा लसूण असतो, त्यामुळे देखील चकली मऊ पडते. मीठ घालायचं आहे दीड टेबलस्पून, मीठ मात्र बेताने घाला. लगेचच तीळ घालायची, एका कपासाठी एक चमचा या प्रमाणात तीन चमचे आपण इथे घातली आहे तीळ. अर्धा टेबलस्पून ओवा घ्यायचा, हातावर तो व्यवस्थित चोळून मग घालायचा म्हणजे त्याची चव अजून छान लागते. लगेचच यामध्ये पाव चमचा म्हणजे एक टीस्पून घातला आहे हिंग. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक कपासाठी एक चमचा या प्रमाणामध्ये साहित्य व्यवस्थित मोजून घेतलं म्हणजे चकलीचं हे जे प्रीमिक्स आहे ते अगदी परफेक्ट तयार होईल. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की तयार आहे चकली भाजणीचं प्रीमिक्स. यामध्ये फक्त गरम पाणी आणि थोडंसं तेल घातलं की चकलीसाठीचं पीठ तयार होतं आणि लगेचच तुम्ही याच्या चकल्या बनवू शकता. ज्या प्रमाणात ऑर्डर असतील त्या प्रमाणामध्ये chakli bhajni किंवा त्यापासून तयार केलेलं प्रीमिक्स बनवून घरातूनच तुम्ही हा व्यवसाय करू शकता. आता ही चकली भाजणीचं जे प्रीमिक्स बनवलं आहे त्यापासून chaklikashibanvaychi तेही बघूया. ज्या कपाने आपण भाजणी मोजून घेतली त्याच कपाने पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे तीन कप भाजणी घेतली होती, त्यासाठी दोन कप पाणी घ्यायचं. बरेच जण जेवढी भाजणी तेवढंच पाणी घेतात आणि तिथेच तर खरी गडबड होते, त्यामुळे भाजणीचं जे पीठ आहे ते पातळ होतं. आता यामध्ये तेल घालायचं, तर एका कपासाठी एक चमचा या प्रमाणामध्ये तीन चमचे आपण तेल घालून घेतलं आहे. आता तेलही फार जास्त घालायचं नाही, तेल जर जास्त घातलं तर चकली फार तेलकट होते किंवा मग तेलात सुटते देखील. तेल पाण्याचं हे मिश्रण चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि लगेचच भाजणीमध्ये घालायचं आहे. बरेच जण पाण्यामध्ये भाजणी घालतात आणि ती जास्त शिजते, त्यामुळे देखील चकली ही तुटते किंवा मग ती मऊ देखील पडते. म्हणूनच हे जे पाणी आहे ते गरम असलेलं पाणी भाजणीमध्ये घालून लगेचच व्यवस्थित मिक्स करायचं. या पद्धतीने उकड घेण्याची देखील गरज पडत नाही आणि कुणीही ही चकली सहज बनवू शकेल. चुकण्याचा तर काहीच प्रश्न नाही, अगदी परफेक्ट भाजणीची चकली तयार होते.
फक्त जे पाण्याचं प्रमाण आहे ते योग्य घ्या. पाणी जर जास्त झालं तर पीठ पातळ होतं आणि साहजिकच चकली मऊ पडते किंवा मग तेलात सुटते देखील. म्हणूनच पाणी अगदी परफेक्ट घेऊन भाजणीची चकली बनवायची आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर बऱ्यापैकी गरम आहे, लगेचच यावर झाकण ठेवायचं. कमीत कमी पंधरा मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे छान वाफ धरली जाते, पीठ जास्त शिजलं जात नाही. पंधरा मिनिटांनंतर बघाल त्यावरचं झाकण काढायचं आणि परत एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. अजिबात पीठ पातळ झालेलं नाही. जर वाटलं फार घट्टसर आहे तरच हलकंसं थंड पाण्याचा हात लावायचा आणि मग पीठ मळून घ्यायचं. हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी गरम असतं, त्यामुळे लगेचच ते व्यवस्थित मळून घेतलं. यामध्ये मी अजून जराही पाण्याचा वापर केलेला नाही. जे सुरुवातीला आपण पाणी वापरलं त्यामध्येच हे व्यवस्थित एकसारखं तयार झालेलं आहे. आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करा. आता हे पीठ भिजवून घेतल्यानंतर जेवढी चकली बनवायची आहे तेवढं पीठ वेगळं करायचं, राहिलेलं पीठ मात्र वेगळ्या भांड्यात काढून त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे ते कोरडं होत नाही आणि लगेचच हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं. अगदी थोडंसंच पाणी वापरून हे पीठ मळून घ्यायचं आहे, फार पाण्याचा वापर करायचा नाही. हलकंसं घट्टसरच पीठ आहे. फार पातळ जर पीठ झालं असेल आणि जर तुमच्याकडे भाजणी शिल्लक नसेल तर मात्र थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडीसं डाळवं मिक्सरवरनं फिरवून त्याची पावडर करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे पीठ तर तयार झालं आणि लगेचच चकली बनवायची आहे. बघाल तर मस्त असं एकसारखं पीठ तयार झालं, पण हे पीठ थोडंसं घट्टसरच आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. पीठ जर पातळ झालं तर मात्र चकल्या बिघडतात, म्हणून आधीच पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं. लगेचच चकल्या बनवायच्या आहे. साच्याला हलकंसं तेल लावून घेतलं आणि लगेच त्यामध्ये पीठ घालायचं, पण त्याआधी तळण्यासाठी तेल मात्र गरम होण्यासाठी ठेवायचं कमी आचेवर, म्हणजे तेल व्यवस्थित गरम होतं. आता चकली बनवताना मस्त सुरेख काटे चकलीला येतात. बघाल तर अगदी परफेक्ट आपली ही चकली तयार होते, जरासुद्धा तुटत नाही. बऱ्याच वेळा चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात, पण जर पीठ व्यवस्थित मळलेलं नसेल, भाजणीचं जे पीठ आहे ते जर परफेक्ट तयार झालं नसेल तरच मात्र चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात. ही चकली बघा किती सुरेख तयार झाली आहे, अजिबात तुकडे पडलेले नाहीत, एकसारखी चकली तयार होते, मस्त काटेदार अशी आणि रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. याच पद्धतीने आपण एका बॅचमध्ये जेवढ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत तेवढ्या बनवून घेतल्या आणि लगेचच त्या तळायच्या आहेत. चकल्या आधीच सगळ्या बनवून ठेवायच्या नाही, त्यामुळे हवेने त्या कोरड्या होतात आणि तळताना मात्र त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून जेवढ्या तळून घ्यायच्या तेवढ्या चकल्या बनवायच्या. तेल किती गरम हवं तर चकली तळताना जेव्हा तुम्ही यामध्ये पीठ घालाल तर हलकेसे बुडबुडे त्यावर येतात, इतपतच तेल गरम करायचं, धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग त्यामध्ये चकल्या तळायच्या आहेत. कढईमध्ये मावेल एवढ्या चकल्या एका बॅचमध्ये तळून घ्यायच्या. सुरुवातीला बघाल तर भरपूर तेलावर बुडबुडे दिसतात, म्हणजे चकली आतपर्यंत व्यवस्थित तळली गेलेली नाही. लगेचच ती दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायची नाही, एका बाजूने व्यवस्थित तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटवून मग तळून घ्यायची.
चकली तळताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि दोन्हीही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे. तेलावरचे बुडबुडे अगदी कमी होतात आणि चकली तेलावर तरंगते, म्हणजेच आतपर्यंत ती व्यवस्थित तळली गेलेली आहे. जर चकली आतपर्यंत तळली गेली नाही तर अशी चकली थंड झाल्यानंतर अगदी मऊ होते. बघाल तर मस्त सुरेख रंग चकलीला आला आहे आणि अगदी खमंग खुसखुशीत ही चकली तयार होते, जी बनवायला अगदी सोपी आहे. सगळ्या चकल्या बनवून घेतल्यानंतर त्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या. चकली मऊ पडण्याचं दुसरं एक कारण असतं, ते म्हणजे आपण जेव्हा चकली थंड होण्यासाठी हवेत ठेवतो तर हवेमुळे सुद्धा चकली मऊ पडते. म्हणून लगेचच थंड झाली की डब्यात भरून ठेवायची, म्हणजे चकली मऊ पडत नाही. अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत अशी ही भाजणीची चकली बघाल तर बिलकुल तेलकट झाली नाही आणि मऊ तर अजिबातच नाही. खमंग खुसखुशीत अशी भाजणीची चकली तुम्हालाही बनवायची आहे तर ही chaklibhajni जरूर ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe.